नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय थेट विठू माऊलीच्या नगरीतून पंढरपूरहून. तर मंडळी, आज आपण आहे ना आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत की पंढरपूरला आल्याच्या नंतर कुठे काय काय बजेटमध्ये तुम्ही खाऊ शकता. मग ती भाकरी वगैरे कुठे मिळत असेल तर ते दाखवू, कुठे वडापाव चांगला पंढरपूरमध्ये मिळत असेल तेही दाखवू, इथे मसाला दूध वगैरे मिळतं असं ऐकून आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर मंडळी, तुम्हाला ही पंढरपूरमधली खाद्य भ्रमंती पाहायची असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. चला आपण मस्तपैकी झुणका भाकरी खायला आलोय सकाळी आपल्या पहिल्या स्पॉटवर. ते बघा, सिद्धी झुणका भाकरी केंद्र सर्व्हिसेस. हे बघा, ही रांग पूर्ण वरती जाते मंदिराकडे. हे बघा, इथे याच्या खाली आहे. महाद्वाराला जाण्याच्या अगोदर, महाद्वार घाट चढल्याच्या नंतर डाव्या हाताचा टर्न घेतल्याच्या नंतर इथे पोचता येते. चला आपण मस्तपैकी आज ज्वारीची भाकरी खाणार आहोत. काय काय आहे तुमच्याकडे?
बेसन, ठेचा, लोणचं, भाकरी.
अच्छा, बेसन म्हणजे पिठलं आहे का?
हो आहे.
अच्छा, भाकरी कुठली आहे?
ज्वारीची.
ज्वारीची. मंडळी, इकडे बघा ज्वारीच्या भाकऱ्या तयार होत आहेत मस्तपैकी गरमागरम. आणि इथे बघा त्या मावशी भाकऱ्या थापतायत. रामकृष्ण हरी माऊली,
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. बोला.
कुठून आलात?
आम्ही आलो मुंबईवरून, बदलापूर.
बदलापूर.
हो.
भाकरी आणि
भाकरी एक आहे, भाकरी ज्वारीची भाकरी आणि झुणकं घेतलंय आम्ही.
अच्छा, कशी चव आहे?
हो, एकदम एक नंबर.
अच्छा, इथे आल्याच्या नंतर स्वस्त आणि मस्त.
हो, एकदम स्वस्त आणि मस्त. सर्वांनी इथे या आणि इथे झुणका भाकर खाऊन टेस्ट बघा, एक नंबर टेस्ट आहे.
हा बरोबर, पंढरपूरचं लोकल फूड.
हा मग काय, दोन दोन भाकऱ्या खायला एकदम भारी.
अरे वा, आहे ना, दोन भाकऱ्या घातल्यानंतर पोट पॅक.
हो, एकदम भारी, पोट भारी एकदम फुल.
अच्छा,
पंढरपुरामध्ये आल्यानंतर इथं या, अवश्य भेट द्या आणि झुणका भाकर खाऊन जा आणि आनंद घ्या.
अरे वा, चला रामकृष्ण हरी.
धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण. तर मंडळी चला, पहिला आपण आज मस्तपैकी झुणका भाकरी खाणार आहोत. पंढरपूरला आल्याच्या नंतर तुमच्या बजेट लिस्ट मध्ये तुमच्याकडे फार असे पैसे तुम्हाला जर खर्च करायचे नसेल आणि सकाळी एकदम हेल्दी नाश्ता करायचा असेल तर नक्कीच इकडे झुणका भाकरी पर्याय म्हणून आहे. तर इथे आपण आहे ना आज मस्तपैकी ज्वारीची गरमागरम भाकरी आणि बेसनचा झुणका. आपल्यासोबत आमचे संतोषजी जाधव साहेब आहेत आणि बाळादादा आहेत. तर यांना देखील घेऊन आलोय खास सकाळी सकाळी नाश्ता करायला. तो त्यांना देखील विचारू कसा वाटतो आणि एक भाकरी आणि झुणका कितीला मिळतो ते देखील आपण या व्हिडिओमध्ये सांगू.
चला मंडळी, गरमागरम ज्वारीची भाकरी आली आहे. इकडे बघा ठेचा आहे, इकडे लोणचा आहे आणि हा बेसनचा झुणका बघा. अं, याची किंमत काय आहे ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. चला आपण भाकरी कशी आहे ती बघूया. हे बघा, मस्तपैकी गरम आहे. हे बघा,
गरम गरम भाकरी.
असं डीप करायचं आणि मग मला असं वाटतं याच्यामध्ये थोडंसं मिरचीचं चटणी मिक्स केलेली असावी किंवा फोडणीला राई जिरा आहे आणि थोडं मस्तपैकी स्पायसी आहे, झणझणीत आहे, पिठलं पण झणझणीत आहे. जर तुम्हाला अ- अजून स्पायसी खायचं आहे, अजून तिखट खायचं आहे तर नक्कीच इकडे हा बघा, हा ठेचा आहे, याच्या ठेच्यात बुडवायचं, इकडे थोडं लोणचं. बाळदा, कशी आहे चव?
सुंदर एकदम.
जाधव साहेब आहे ना सुरेख आणि बैठक पद्धतीत आहे ना इथे?
हम्म.
हा
घरच्या बसून खाल्ल्यासारखं वाटतं.
बरोबर. ओंकार, चला.
घरी बसून न्याहारी केल्यासारखं वाटतं एकदम.
होय ना?
हो.
चला, गरमागरम भाकरी आणि गरमा
विशेष विशेष म्हणजे हा पेपर टाकून ते देतात, त्याच्यामुळे खायला एकदम बरं वाटतं.
अच्छा
आणि सगळं समोरासमोर आहे.
अच्छा, ओपन किचन म्हणतात तसं.
काही ओपन किचन, ओपन किचन, त्याच्यामुळे छान वाटतं.
बरोबर बरोबर, म्हणजे पारदर्शकता आहे.
हो.
गरमागरम झुणका आणि भाकरी खाऊन घेऊया या मंडळी. मंडळी, मस्तपैकी छान अशी भाकरी खाऊन झाली आहे. अं, या भाकरी केंद्र जे आहे ते चालवणाऱ्या ओनर आपल्यासोबत आहे. नमस्कार, तुमचं नाव कसं?
पूजा सूरज फुले.
बरं, अं, किती वर्षापासून ही भा- हा ही भाकरी केंद्र?
चार वर्ष झाली चालू, चार वर्षापासून आज
चार वर्ष. अच्छा, आणि काय रिस्पॉन्स आहे वारीमध्ये? फक्त भक्त भाविक येतात?
एक नंबर रिस्पॉन्स आहे आणि झुणका भाकरी सगळ्यात जास्त इथे चालतीये.
बरं, मला मला सांगा, पंढरपुरामध्ये काय खाल्लं जातं सकाळी सकाळी तुमच्या घरात? हा
नाश्त्याला झुणका भाकरीच असते इथे शक्यतो, आणि नाश्ता, जेवण आणि संध्याकाळचं जेवण झुणका भाकरीवरच होते.
हा झुणका भाकर. पंढरपूरला आल्याच्या नंतर झुणका भाकर खायला विसरू नका. चला, दिवसभरात किती भाकऱ्या जातात तरी पण वारीमध्ये?
गर्दीच्या गर्दीच्या हिशोबाने असेल, कमी गर्दी असेल, वारी असेल तर हजार भाकरी, आणि कमी गर्दी असेल तर शक्यतो पाचशे, अडीचशे ते पाचशे भाकरी चालू दिवसाला.
अडीचशे ते पाचशे आणि हजार. मंडळी, मस्तपैकी दिवसाची सुरुवात झुणका भाकर खाऊन झाली आहे आणि आता आपण आलोय मस्तपैकी चहा प्यायला. पंढरपूरला आल्याच्या नंतर चहा बऱ्याच ठिकाणी मिळतात, म्हणजे गुळाचा चहा किंवा इतर काही मसाला चहा वगैरे मिळतो. आपण एका ठिकाणी आलोय, त्या ठिकाणी गुळाचा चहा प्याय- प्यायचा आहे आपल्याला. पंढरपूरला आल्याच्या नंतर गुळाचा चहा प्यायला विसरू नका. या गुळाचा चहा पिऊया. आता इकडे बघा, नवसाला पावणारा पंढरपूरचा राजा गणपती बाप्पा आहे आणि याच्या अपोजिट विठुराया गुळाचा चहा आहे. चव न्यारी लय भारी. वा, येथे आपण चहा पिणार आहोत.
चला मंडळी, इथे आपण मस्तपैकी चहा घेतलाय, चहा पिऊया. हम्म, गुळाचा चहा भारी, लई भारी. जसं नाव लिहिलेलं ना तसंच चहा आहे. हे बघा, चव भारी. जाधव साहेब, चहा कशी आहे?
बोला की. एकदम बेस्ट.
हा, लय भारी, चव न्यारी, लय भारी.
वा लय भारी. ला
इकडे बाळादा पण आहे. बाळादा
सुंदर चहा.
है ना? ओंकार भारी ना? भारीच, एक नंबर. चला चहा पिऊन घेऊया. एवढा भारी चहा प्यायलो ना, जबरदस्त. म्हणजे गुळाची चव अक्षरशः जिभेवरती रेंगाळते. आणि सकाळची सुरुवात अशा मस्तपैकी चहाने झाली ना तर हा हा भारीच. दादा, नाव सांगा तुमचं.
सचिन सुरशेटवाले. माऊली.
किती वर्षापासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
मी आता एक दीड महिना झाला मला.
अच्छा, हो, दीड महिन्यापासून. वारीमध्ये काय रिस्पॉन्स आहे?
वारीमध्ये एकदम रिस्पॉन्स आहे दादा, बेस्ट रिस्पॉन्स आहे.
तर गुळाचा चहा अं, लोकांना काय प्रतिक्रिया, आवडतो का?
आवडतो, एकदम बेस्ट आवडतो.
मंडळी, पंढरपूरला आलात तर गुळाचा चहा प्यायला विसरू नका. चला मंडळी, दिवसाची सुरुवात छानपैकी झाली आणि मस्तपैकी आपण भाकरी, झुणका आणि त्यानंतर मग चहा प्यायलो, गुळाचा चहा. तर आता सकाळचा नाश्ता जर झालाय, थोडा वेळ दुपारी जेवण असणार आहे. मग आपण संध्याकाळी जो आहे ना काहीतरी नाश्ता करू. संध्याकाळचा नाश्ता काय आपण करणार आहोत ते तो थोड्या वेळात तुम्हाला सांगतो. चला मंडळी, मस्तपैकी चहा पिऊन आहे ना आता आपण रूमवरती जात होतो. तर बाळादा म्हणाला की आपल्याला दुपारच्या जेवणासाठी काहीतरी गोड घ्यायचं, म्हणजे स्वीट घ्यायचं. बाळादा, इथे काय काय भेटतं?
नमस्कार. जिलेबी, लाडू, खाजा, स्वीट स्वीट सगळे आयटम मिळतात इथे.
अच्छा
आणि खास करून इथे जिलेबी गल्ली म्हणून हे जिलेबीसाठी फेमस आहे.
अच्छा, जिलेबीसाठी फेमस आहे.
हां, इथे अगदी ऑर्डरवरती ताजी एकदम जिलेबी काढून दिली जाते.
अच्छा, आणि आपण काय घ्यायला आलो?
आपण खाजा घ्यायला आलोय.
खाजा घ्यायला.
थोडंसं कमी गोड.
अच्छा, खाजा चांगला आहे.
हां, खाजा चांगला.
लाडू तर गोड आहे, जलेबी चांगली आहे.
लाडू थोडा गोड आहे. हां, जिलेबी चांगली आहे, जिलेबी चांगली फेमस, प्रसिद्ध आहे.
जलेबी आणि जलेबी गल्ली म्हणूनच प्रसिद्ध आहे. दुकानाचं नाव तर आपल्याला माहित नाही, पण इथे जिलेबी बनवत आहेत आणि हा हे एकमेव वाटतं या गल्लीमध्ये दुकान असं.
एकमेव एकमेव.
चला जिलेबी करताना पाहूया, कारण आपण आता खाणार नाही आहोत.
चलो मी
तुम्ही कधी आला तर नक्कीच इथे वारीच्या जेवणासाठी वगैरे जलेबी किंवा गोडधोड काहीतरी घेऊन जाऊ शकता.
तर मंडळी शुभ संध्याकाळ. आत्ता आपण येऊन पोहोचलो आहे छत्रपती शिवाजी महाराज महाराज चौकात. अं, जय जिजाऊ चौक आहे ना, छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या थोडंसं अल्ला अलीकडे जिजाऊ चौक. तिथे वडापाववाले फेमस आहेत. नंदू वडापाव म्हणून आम्हाला कोणीतरी सांगितलं तिथे चांगला वडापाव मिळतो. सो आपण तिथे आलोय, तुम्हाला दाखवतो. इकडे मनोज दादा आहे आणि आपला भाऊ आहे. चला वडापाव ऑर्डर करूया आणि याची चव सांगूया कशी आहे ती. इथे भरपूर गर्दी पण आहे. सहारा नाश्ता सेंटर म्हणून इथे आहे, तिथे लोकेटेड आहे. तर बघा गर्दी आहे भरपूर, सगळे खायलाच बसलेत. आपण घेऊया तीन. चला मामा तीन द्या, तीन वडापाव.
पार्सल खाणार आहे ठीक आहे.
खाणार खाणार,
एका देते का वेगळे देऊ द्या.
वेगवेगळे द्या, वेगवेगळे द्या. हा मामा बघा, मामाचा स्पीड बघा.
हा माऊली,
चला
ठीक आहे माऊली, द्या माऊली.
इथे आहे ना एक पाव, दोन मिरची, लिंबू आणि वडा अशी इकडे देण्याची पद्धत आहे. चटणी वगैरे नाही दावत. आता बघा हा वडा याच्यामध्ये टाकायचा, लिंबू दिला. आता लिंबू आणि मिरची वडापाव सोबत कधी मी कुठे महाराष्ट्रात इतर ठिकाणी फिरलोय तर तिथे पाहायला नाही मिळालं, पण पंढरपूरमध्ये कदाचित खासियत आहे वेगळ्या स्टाईलचा वडापाव. हे बघा असे गरमागरम वडे येतात इकडे. चला पाव असा हे केलाय, वडा टाकून बघूया. वडा क्रिस्पी वाटतो. थोडस लिंबू पण, थोडस लिंबू पण आपण थोडस टाकूया.
हा
चला भारी
खाणार आहे पार्सल टाकून द्या
गरम, आतमधले बटाट्याची भाजी फ्रेश आणि थोडी वेगळ्या चवीची आहे आणि वरून थोडस क्रिस्पी आणि कुरकुरीत पण आहे. भारी मजा आली. थम्सअप पंढरपूर. कसं आहे? भारी ना? मनोजला आवडला. अजून एक एक खाऊया. चला मस्त की लिंबू वगैरे मिळायचा. गर्दी बघा, गर्दी बघू शकताय, काकांचा स्पीड बघू शकताय. पटापट पटापट पटापट. दादा वडापावचं नाव काय?
गजानन वडापाव सेंटर.
गजानन वडापाव. गजानन वडापाव सेंटर. हे कुठे लोकेटेड आहे?
हा इथेच चौकाला आयले तो गजानन
अच्छा, अहिल्या चौकात आहे. बघा
गजानन मार्केट शेजारी.
गजानन महाराजांच्या मठाच्या शेजारी आहे.
पंधरा रुपये सुट्टे घ्या.
तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. बिग थम्सअप. मस्त आहे वडापाव, खाण्याची मजा आली.
दिले दिले बघ.
काकांचा स्पीड बघा.
चला
एक दोन दोन द्या.
स्पीड भारी आहे ना काकांचा? हा. मंडळी, बरोबर वाजलेत रात्रीचे अकरा आणि आम्ही आता आलो आहोत छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर, आपल्या चौथ्या स्पॉटवरती. इथे आपण आहे ना मस्तपैकी मसाला दूध ट्राय करणार आहोत. सुनील मसाला दूध हे स्टॉल आहे. तर इथे भरपूर प्रचंड गर्दी दिसलेली एक दोन दिवस अगोदर. तर म्हटलं आपण इथलं दूध नक्कीच टेस्ट करूया. आता इथे जाऊन आपण दूध घेऊया आणि त्याची तुम्हाला चव सांगतो कशी आहे आणि किती प्राइस आहे ते देखील सांगूया. गर्दी पाहू शकता मंडळी. मंडळी दूध घ्यायला प्रचंड गर्दी आहे. बासुंदी दूध, मसाला दूध, मसाला दूध तीस रुपये आहे. बासुंदी दूध किती आहे बघूया. आपल्याला कुठलं प्यायचं? बासुंदी. बासुंदी ट्राय करू. बस. मंडळी फायनली अथक प्रयत्नानंतर बघा काय फेमस आहे मसाला दूधवाला, माहित नाही एवढी गर्दी काय येते. बासुंदी दूध तीस रुपये हाफ ना. चला कसं आहे रे? मस्त आहे. कसं आहे रे पोरांनो? चला आपण पण चव घेऊन बघूया. बासुंदी प्लस मसाला दूध असं मिक्स करून दिलंय. प्रचंड गोड आहे, घट्ट देखील आहे, मजा येते प्यायला, मजा आली. छान आहे ना? तर आपण हे मस्तपैकी मसाला दूध प्यायलोय. आता बघा, हे बघा, हे छत्रपती शिवाजी महाराज चौक पंढरपूर आणि हे सुनील मसाला दूध असं हे छोटंसं स्टॉल आहे. तुम्ही येऊन नक्कीच हे दूध ट्राय करू शकता, मसाला दूध किंवा मग बासुंदी दूध. आपण बासुंदी दूध घेतलंय. या चला, मस्तपैकी बासुंदी दूध आपण प्यायलोय. सुनील मसाला दूध फेमस आहे, प्रचंड फेमस आहे. बरीच मंडळी गर्दी करतात. आता बासुंदी कोणाला आवडते कोणाला नाही आवडत, तर तुम्ही मसाला दूध ट्राय करू शकता. आम्हाला आम्हाला बासुंदी प्यायचं होतं, बासुंदी दूध प्यायचं होतं, तर आम्ही बासुंदी दूध प्यायलो. भारी आहे, थोडंसं गोड आहे, जास्त गोड आहे कारण बासुंदी गोडच असते. तर मजा आली गरमागरम आणि असं मस्तपैकी फ्रेश दूध वाटलं. सो तुम्ही नक्कीच इकडे येऊ शकता, छत्रपती शिवाजी महाराज महाराज चौक पंढरपूर. चला आता पुढच्या स्पॉटला तुम्हाला नेतो.
मंडळी, अ, पंढरपूरच्या आजच्या खाद्य भ्रमंतीमध्ये आपण आता शेवटच्या स्पॉटला आलो आहोत. मस्तपैकी याच्या अगोदरच आपण थोड्या वेळापूर्वी मसाले दूध प्यायलो, अ, बासुंदी दूध. तर अ, बासुंदी बासुंदी दूध प्यायल्याच्या नंतर मग ठरवलं चला काहीतरी आपण म्हणतात ना जेवल्यानंतर काय होतं तर गावाकडची माणसं पान वगैरे खातात. मी म्हटलं पंढरपूरमध्ये काही ना काहीतरी असं कल्चर असावं. आता थोडं शहरीकरण आहे तर इथे कुठे ना कुठे चांगलं पान मिळत असावं. तर मग शोधत शोधत एका पान स्टॉलवरती आलोय, तिथे आम्ही जवळच राहतो, त्या ठिकाणी हे पान स्टॉल आहे. तर अ, पान खाऊया, गोड पान खायला आलोय बरं. मंडळी, आत्ता आपण आलो आहोत सिद्धेश्वर पानवाला यांच्या ठिकाणी. बघा, नमस्कार.
नमस्कार.
काय दादा, नाव काय आपलं?
रोहित सगर.
अ, हे पंढरपूरचेच?
हो.
बरं, काय काय कोणकोणत्या प्रकारचं पान मिळतं आणि हे कुठे लोकेटेड आहे ते थोडंसं सांगा.
आपलं मंदिरा जो प्रदक्षिणा रोड जातो ना, त्या रोडलाच आपलं शॉप आहे.
हा, आता या पाठच्या चौकचं नाव काय?
आता हो बहादूर चौक आहे आणि हा नाथ चौक आहे, तिथं कवटेकर हायस्कूल आहे, त्याच्या साईडलाच आपलं शॉप.
हा, अच्छा, त्याच हा, बरं. किती वर्षापासून अ, हा व्यवसाय चालवत आहे?
आपले तीन वर्ष झाले आपल्या व्यवसायामध्ये.
अच्छा, आणि तुमचं इंस्टाग्रामला पण काय पेज आहे वाटतं?
हो आहे ना, सिद्धेश्वर पानवाला पंढरपूर.
अच्छा, मी अच्छा, काय रिस्पॉन्स आहे? वारीमध्ये येतात का लोक पान खायला?
हो येतात ना, वारकरी खूप येतात.
आणि इतर वेळी पंढरपूरकर काय काय त्यांची चॉईस असते पानामध्ये?
आपले सर्वच पानं चालतात.
अच्छा,
हा, आणि वार वारीमध्ये आपल्याला रेग्युलर आपलं मसाले पान.
बरोबर, मसाले पान लोकांना आवडतं.
हो, आणि आपलं सगळ्यात स्पेशल कलकत्ता रामप्यारी.
अच्छा, चला आम्हाला आहे ना दोन मसाला पान द्या माझ्याबरोबर. हा बघा, हा आहे आणि आपण दोघं पान खाणार आहोत. बरं, याची किंमत किती?
हे पंचवीस रुपयाला आपलं.
अच्छा, इकडे हे जे दादा आहेत ते आता पान खात आहेत, त्यांना मला विचारायचं होतं. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. जवळ कांबळे.
बरं, आता जे तुम्ही पान खाल्लं ते कुठलं होतं?
रामप्यारे.
रामप्यारी. तंबाखू असतो की टबॅको फ्री?
नाही नाही, विदाऊट तंबाखू.
अच्छा, बरं, अं, काय असतं त्याच्यामध्ये, कसं वाटतं तुम्हाला?
एकदम ड्रायफ्रूट सगळे मिक्स असतात, त्यामुळे बेस्ट लागतो क्वालिटी.
हा आहे ना, म्हणजे पंढरपूरला आल्यावर कोणी काय खावं तर रामप्यारी पान, आणि ते पण
रामप्यारे खावा, सिद्धेश्वर पानवाला.
अरे वा, रेग्युलर कस्टमर आहेत दादांचे. <laughs> जबरदस्त. आता मी खाणार होतो मसाला पान, पण या दादांनी सजेस्ट केलंय तुम्ही रामप्यारी पान खाऊन बघाच. चला रामप्यारी खाऊन बघूया, स्पेशल पंढरपुरी पान. मगाशी जे दादा आले होते ना त्यांनी सांगितलं होतं, जे पान मगाशी सांगितलं ते आपण आता मागवलंय, खाऊन बघूया. मंडळी हे बघा, हे असं पान आहे. हे काय लावलंय वरती?
हे मलई असते वरून.
अच्छा, मलाई आणि ड्रायफ्रूट फुल म्हणतात ना एकदम हेल्दी पान, फुल्ली लोडेड.
फुल लोडेड एकदम. हो.
हा हा, पंढरपूरचं स्पेशल पान खाऊन बघूया. मस्त मजा आली. थोडस गोड आहे, म्हणजे साखर असते याच्यामध्ये?
साखर नाही.
अच्छा, गुलकंद वगैरे असतो.
हो, गुलकंद आणि मलई.
अच्छा, हे गुलकंद गुलकंद आहे ना, त्याचा स्वीटनेस आहे किंवा गोड पण आहे. भारी मजा आली. ज्यांना थोडंसं गोड आवडतं त्यांनी नक्कीच हे पान ट्राय करा. फुल्ली लोडेड, इकडच्या लोकांना हे आवडतं बाबा. चला, मला मसाले पान आवडतं, पण आपण आज हे ट्राय केलंय, कलकत्ता रामप्यारी स्पेशल पंढरपुरी पान. हा हा, एक नंबर.
मंडळी, हे पान खाताना ना थोडे ड्रायफ्रुट्स वगैरे लागतात. सुरुवातीला थोडा म्हणतात ना गोडपणाचा म्हणतात ना एकदम शुगर शॉट असतो तसा लागला, पण नंतर पान बॅलन्स झाला. मेल्ट होते पान अक्षरशः तोंडामध्ये, जबरदस्त. तुम्ही नक्कीच या ठिकाणी या. आणि हे सिद्धेश्वर पानवाले जे आहेत त्यांच्याकडे वेगवेगळी पानं मिळतात. आता तुम्ही कुठले कुठल्या पानाचे शौकीन आहात मला माहित नाही, पण मी हे पान ट्राय केलं. त्याचबरोबर मी हे दोन मसाले पान घेतले. मसाले पान मला नेहमीच आवडतं, त्याच्यामुळे आपण हे दोन पार्सल घेतोय. दादा, भारी होतं पान, हा, आवडलं. सो थम्सअप तुमच्यासाठी.